बऱ्याच लोकांना हा प्रश्न पडतो की आम्ही खूप देवदेव करतो, आम्ही 24 तास देवाची पूजा करतो, परंतु आम्हाला काही रिझल्ट भेटत नाही आणि ही गोष्ट करणं म्हणजेच आध्यात्मिक विकास करणं होतं का, हा प्रश्नही बऱ्याच लोकांना पडत असतो. परंतु मित्रांनो, देवपूजा करणं किंवा देवाचं भजन आरती करणं हा एक अध्यात्माचा छोटासा भाग आहे, ज्याला आपण अध्यात्मामध्ये एंट्री लेवल सुद्धा म्हणू शकतो. जेव्हा आपण अध्यात्मात जातो तेव्हा सर्वात आधी आपण देवाच्या पूजेपासूनच सुरुवात करत असतो. त्यामुळे हा एक अध्यात्माचा भाग आहे. परंतु पूर्ण आध्यात्मिक विकास कसा होतो ही प्रोसेस मी तुम्हाला सांगणार आहे. मी तुम्हाला एका छोट्याशा सोप्या भाषेत एक उदाहरण देऊन सांगणार आहे. ज्या प्रकारे एक सोनं किंवा लोखंड आपण खूप दिवस बाहेर ठेवलं, त्याला वर्षभर बघितलंच नाही आणि खूप दिवस ते बाहेर पडून राहिलं, ऊन, हवा, वारा, पाऊस, धूळ सगळ्या याने ते पूर्णपणे गंजून गेलं आणि काही दिवसांनी आपण त्याला पाहिलं तर आपल्या लक्षात येतं की त्याची जी खरी प्रत आहे तीच पूर्णपणे नष्ट झाली आहे. त्याच प्रकारे आपल्या आत्म्याचंही असतं. बरेच वर्ष किंवा हजारो वर्ष हा आत्मा या जगात फिरत असतो आणि तो बऱ्याच गोष्टींना सामोरं जातो. म्हणजेच ती धूळ किंवा माती म्हणजे ह्या आत्म्याला मिळालेलं दुःख, यातना असतात आणि आपण वर्षानुवर्ष त्या यातना किंवा ते वाईट कर्म या आत्म्यामध्ये साचत जातो. परंतु आपण कधी विचार नाही करत की ह्या आत्म्यालाही त्याच्या सफाईची गरज असते आणि ह्याच कारणामुळे आपला आत्मा हा त्याची मूळ प्रत म्हणजेच तो कुठून आला आहे, त्याचा उद्देश काय आहे हेच तो विसरून जातो. आपला आत्मा म्हणजे परमात्माचा अंश असतो. ज्या प्रकारे परमात्मा एक प्युअर फॉर्म मध्ये असतो, एक पवित्र असतो, त्या प्रकारे आपला आत्माही पवित्र असतो. परंतु या जगाच्या कर्मांनी, चांगल्या वाईट दुःखांनी तो पूर्णपणे बुडून गेलेला असतो आणि त्यालाच बाहेर काढणं, त्याच्या मूळ रूपात आणणं म्हणजे अध्यात्म असतं. ज्या प्रकारे गंजलेल्या आणि खराब झालेल्या सोन्याला आपण मूळ रूपात आणण्यासाठी त्याला तापवतो, त्याच प्रकारे आपल्या आत्म्यालाही मूळ रूपात आणण्यासाठी प्रोसेस करावं लागतं आणि ती प्रोसेस म्हणजे आपली आध्यात्मिक जर्नी असते. त्यालाच आपण स्पिरिच्युअल जर्नी असंही म्हणतो. जेव्हा या आत्म्याला स्वच्छ करायची वेळ येते तेव्हा देव त्याच्यामधील धूळ साफ करतो, म्हणजेच त्याचे वाईट कर्म आधी बाजूला करतो. त्यामुळे जेव्हा माणूस आध्यात्मिक यात्रेत असतो तेव्हा त्याला बऱ्याच दुःखांना सामोरे जावं लागतं, कारण की त्याची क्लीनिंग प्रोसेस चालू असते. ज्या प्रकारे आपण त्या लोखंडाला, सोन्याला क्लीन करतो, त्या प्रकारे परमात्मा ह्या आत्म्याला क्लीन करत असतो.
ह्या आत्म्यालाही बऱ्याच हातोडीचा आणि आगीत तापण्याचा सामना करावा लागतो. आणि त्याचमुळे जेव्हा एखादा माणूस आध्यात्मिक यात्रेत असतो त्याला बऱ्याच दुःखांना सामोरे जावं लागतं. आणि जेव्हा ही त्या हटतात त्यावेळेस त्याला त्याचं मूळ रूप बघायला भेटतं. म्हणजेच जेव्हा माणूस त्याच्या वाईट कर्मांमधून बाहेर येतो, दुःखातून बाहेर येतो, तेव्हा त्याला त्याच्या स्वतःचं मूळ रूप दिसतं, त्याची प्युरिटी जगासमोर येत असते. आणि जेव्हा आत्मा त्याच्या मूळ रूपात येतो तेव्हाच तो परमात्मामध्ये विलीन होतो. ही प्रोसेस असते आत्मा ते परमात्म्यापर्यंत पोहोचण्याची. या जगात देवाने प्रत्येक माणसासाठी एक रोल असाइन केलेला आहे. तुम्हाला संसारिक बनवलं आहे, काही लोकांना साधू, संत, संन्यासी बनवलेला आहे. परंतु याचा अर्थ असा होत नाही की अध्यात्म हे त्यांच्यासाठी आहे आणि आमच्यासाठी नाही. अध्यात्मामुळे तुमचं आयुष्य सोपं होतं. तुम्ही प्रत्येक गोष्टीला, परिस्थितीला मन स्थिर ठेवून कशा प्रकारे सामोरे जायचं हे तुम्हाला अध्यात्म शिकवत असतं. ज्या प्रकारे तुमच्या शरीराला डॉक्टरची गरज असते त्या प्रकारे तुमच्या आत्म्याला अध्यात्माची गरज असते. ज्यावेळेस अध्यात्माचा लाईट तुमच्या आत्म्यावरती पडतो तेव्हा तुम्हाला खऱ्या अर्थाने आयुष्य जगायला मार्ग मिळतो आणि तुमच्या आयुष्यात येणारे प्रॉब्लेम्सही तुम्ही सहज प्रकारे सोडवू शकता. हा तुमच्या आयुष्यावरती अध्यात्माचा इम्पॅक्ट असतो. आणि बऱ्याचदा लोक प्रॉब्लेम्समध्ये फसल्यानंतर त्यातून बाहेरच निघत नाहीत आणि डिप्रेशनमध्येही जातात. त्यावेळेस तुम्हाला अध्यात्म मदत करत असतं. ज्या प्रकारे शरीराला जखम झाल्यानंतर तुम्ही डॉक्टरकडे जातात, त्याला मलम लावतात, त्याला बरं करतात, परंतु वर्षानुवर्ष ज्या जखमा तुमच्या आत्म्याला झाल्या आहेत त्याचा तुम्ही कधी विचारच करत नाही आणि त्याही तुम्हाला बऱ्या करायच्या आहेत हेही तुम्हाला कळत नाही. आणि म्हणूनच तुमचं मन कायम अस्थिर आणि अस्वस्थ असतं. त्याला कारण हेच असतं की आपण फक्त या भौतिक जगाचा विकास करत असतो, पण जे तुमच्या आत आहे, जे तुम्ही जन्मापासून घेऊन आला आहे, त्या आत्म्याचा विकास करणं मात्र तुम्ही विसरून जाता. आणि हीच आपली सर्वात मोठी चुकी असते, ज्यामुळे आपलं मन कायम अस्थिर असतं. आपण डिप्रेशनमध्ये जातो. आपण शरीराला बरं करतो परंतु मनाला, आत्म्याला बरं करण्याचा कधीही विचार करत नाही. ज्या प्रकारे आपली फिजिकल बॉडी असते त्या प्रकारे आपली स्पिरिच्युअल बॉडीही असते. ती खराब झाली तर तुमची फिजिकल बॉडी खराब व्हायला लागते. आपण मात्र फक्त या शरीराचा विचार करतो, पण तो जो आत्मा आहे त्यालाही आपल्याला बरं करायचं आहे, त्यालाही सोबत घेऊन जायचं आहे, हा विचार आपण कधीही करत नाही. आणि आपलं आयुष्य हे आपल्याला त्यासाठीच दिलेलं असतं की आपण वर्स्टपासून बेस्ट बनावं. आणि हे फक्त तेव्हा पॉसिबल होतं जेव्हा आपण अध्यात्म आणि संसार या दोन्ही गोष्टींचा बॅलन्स करतो. बऱ्याचदा ना लोक फक्त पैशांच्या मागे लागतात. पैसा कमवणं हे चुकीचं नाही, कारण आपण ह्या जगात राहतो, आपल्यावरती जबाबदारी आहे, फॅमिली आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, त्यांच्यासाठी पैसा हा गरजेचा आहे. पण पैसा ही फक्त गरज आहे. तिला तुम्ही तिच्यासाठी 24 तास त्या पैशांसाठी फक्त त्याच्या मागे पळताय, तो कसा कमवायचा याचा विचार करताय, तर ही गोष्ट एकदम चुकीची आहे. पैशाला फक्त गरज म्हणून बघा. त्याला जेव्हा तुम्ही तुमचं आयुष्य म्हणून बघायला लागता तेव्हा तुमच्या आयुष्यात इम्बॅलन्स क्रिएट व्हायला सुरुवात होते. त्यामुळे ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की तुमचा पैशांचा किंवा प्रॉपर्टीचा विकास करणं म्हणजे आध्यात्मिक विकास करणं असं होत नाही. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या आत्म्याला वर्स्टपासून बेस्ट बनवतात, म्हणजे तुमच्या चुकीच्या सवयी, वाईट गुण यांना हळूहळू मागे टाकत जातात, त्यावेळेस तुमचा आध्यात्मिक विकास व्हायला सुरुवात होत असते. तुम्हाला एक सांसारिक माणसाचा रोल दिला आहे, तुम्ही त्यामध्येच राहून त्यात अध्यात्माला फक्त ॲड करा आणि तुमचं आयुष्य जगा. तुम्हाला बऱ्याच प्रॉब्लेम्सचे सोल्युशन मिळायला सुरुवात होतील. एक ऑफिस असतं जिथे मॅनेजरची गरज असते, स्टाफची गरज असते, क्लीनरची पण गरज असते. त्याच प्रकारे ह्या जगामध्ये सांसारिक लोकांची, संन्यासांची, साधूंची गरज असते. ते त्यांचं काम करता, आपणही आपलं काम करायचं, परंतु त्यासाठी फक्त कायम त्याच गोष्टींच्या मागे लागायचं नाही, कारण की ही गोष्ट इथे टेम्पररी आहे आणि तुमच्या आत्म्याचा विकास हा तुम्हाला पुढे घेऊन जायचा आहे. त्यामुळे ही गोष्ट कायम लक्षात ठेवा की फक्त पैशांच्या मागे लागू नका. तुम्ही ज्या गोष्टीसाठी ह्या जगात आला आहे त्याचाही विचार करा. जोपर्यंत तुमचा आत्मा शांत होणार नाही तोपर्यंत तुम्हाला समाधान मिळणार नाही. ही ही गोष्ट तितकीच खरी आहे. तुम्ही कितीही पैसे कमवा, परंतु जर तुमचा आध्यात्मिक, तुमच्या आत्म्याचा विकास झाला नाही तोपर्यंत तुम्हाला कधीही समाधान मिळणार नाही. 24 तास फक्त देवपूजा करणं किंवा जप तप करणं म्हणजेच आध्यात्मिक विकास नसतो. ही गोष्ट त्याचा एक भाग आहे, परंतु तुमचं वागणं, तुमच्यामधील झालेले बदल हा सुद्धा एक आध्यात्मिक विकास आहे आणि याकडे कोणीही लक्ष देत नाही. त्यामुळे आपण कायम दुःखात असतो आणि आध्यात्मिक लोकांना दुःखच यासाठी असतं, कारण की त्यांचे जे काही कर्म असतात ते क्लीन होतात आणि त्यामुळेच त्यांना या सर्व गोष्टींना सामोरी जावं लागतं. आजकालच्या जगात अध्यात्माला अंधश्रद्धेकडे घेऊन जाताना आपण बघतो. त्यामुळे कायम लक्षात ठेवा की तुमचे ग्रंथ, तुमचे देव आणि तुमचा धर्म हे तुम्ही स्वतः समजून घेण्याचा प्रयत्न करा. श्लोक फक्त पाठ करू नका, त्याचा अर्थ समजून घ्या आणि त्या अर्थांना तुमच्या जीवनामध्ये कसं वापरता येईल याचा प्रयत्न करा.
त्यापासूनच तुमचा आध्यात्मिक विकास होणार आहे. फक्त श्लोक पाठ करून किंवा ग्रंथ पाठ करून तुमचा आध्यात्मिक विकास कधीही होणार नाही, कारण की जी गोष्ट तुमच्या आत्म्याला हवी आहे ती त्याला कधीही भेटणार नाही. त्यामुळे एक गोष्ट कायम लक्षात ठेवा की देवपूजेसोबतच तुम्ही लोकांसोबत कशा प्रकारे वागताय हे सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. पण जोपर्यंत तुमचे वाईट कर्म क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्ही देवापर्यंत पोहोचू शकत नाही. जेव्हा तुमचं मन स्वच्छ होतं, पवित्र होतं, तेव्हा तुम्ही ऑटोमॅटिकलीच देवासोबत कनेक्ट व्हायला लागतात आणि देवच तुम्हाला शोधत शोधत तुमच्यापर्यंत येत असतो. हेच आपल्या लोकांना बऱ्याचदा समजत नाही आणि ते अंधश्रद्धेच्या गर्तेत अडकून जातात. शोधत शोधत तुमच्यापर्यंत येत असतो. हेच आपल्या लोकांना बऱ्याचदा समजत नाही आणि ते अंधश्रद्धेच्या गर्तेत अडकून जातात. की श्रीकृष्णांनी अर्जुनांना युद्धाच्या वेळेस हेच सांगितलं की मी जे सांगतोय तू ते फक्त ऐकण्यापेक्षा तू आधी कर आणि मग माझ्यावरती विश्वास ठेव. आणि हेच आपल्याला अध्यात्मही शिकवत असतं की जे पण संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज यांनी जे ग्रंथ लिहिले आहे ते तुम्ही तुमच्या आयुष्यात अंमलात आणा आणि नंतर त्यांच्यावरती विश्वास ठेवा. हेच आपलं धर्म शिकवत असतो. परंतु त्याला एक्सप्लोअर करण्यापेक्षा आपण त्याला अंधश्रद्धा, कर्मकांड यांकडे जास्त घेऊन जातो आणि म्हणून आपला आध्यात्मिक विकास होत नाही. यावर आपलेच कर्म खराब होत असतो आणि देवावरचा विश्वासही कमी होत असतो. त्यामुळे अध्यात्माला समजून घेण्याचा प्रयत्न करा, त्याला पाठ करू नका किंवा कोणालाही आंधळेपणाने फॉलो करू नका. नामजप करा, मेडिटेशन करा, ज्यामुळे तुमचे कर्म क्लिअर व्हायला मदत होते. आणि हेच शास्त्रांमध्येही सांगितलं आहे की कलियुग हे नाम आधारे आहे. म्हणजे तुम्ही नामजप केले तरीही तुम्ही याच्यातून तारू शकता, तुमचा आध्यात्मिक विकास होऊ शकतो. त्यामुळे जेव्हाही तुम्हाला कधी कुठलीही परिस्थिती वाईट असेल तेव्हा नामजप करा किंवा मेडिटेशन करा. यामुळे तुम्हाला तुमच्या आयुष्याचे बरेच प्रॉब्लेम्सचे सोल्युशनही मिळतील. आणि कुठल्याही अंधश्रद्धेला फॉलो करू नका. ही गोष्ट समजून घ्या की आपले ग्रंथ हे फक्त पूजेसाठी नाही आहेत, तर ते आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अंमलात आणण्यासाठी बनवले गेले आहेत. कुठलाही धर्म अन्याय, अहिंसा शिकवत नाही, तो कायम आपला विकास कसा होईल हेच शिकवतो. एखादा माणूस 24 तास फक्त देवाच्या गोष्टी करतोय किंवा मुखवटा घेऊन मिरवतोय म्हणजे तो माणूस खूप आध्यात्मिक असं होत नाही. अध्यात्म हे माणसाच्या स्वभावावरून आणि त्याच्या वागण्यावरूनच दिसत असतं. जेव्हा तुमच्या आत्म्याचा विकास होत असतो तेव्हा तुम्ही प्युअरिटीकडे जात असतात. त्यामुळे ते तुमच्या वागण्यातून आणि तुमच्या बोलण्यातून दिसत असतं. ते तुम्हाला कोणालाही प्रूव्ह करण्याची गरज नसते.
आपण बरेच लोक असे बघतोय जगामध्ये की जे धर्माच्या नावाखाली बरेच चुकीच्या गोष्टी करता आहे, पण त्यांचा आध्यात्मिक विकास कसा होणार आहे हेही आपल्याला कळत नाही आणि आपण चुकीच्या माणसांच्या मागे लागतो. हे सगळं करणं बंद करा आणि जे खरं आहे, जी रियालिटी आहे ती बघण्याचा प्रयत्न करा. हेच मला तुम्हाला ह्या छोट्याशा व्हिडिओवरून सांगायचं आहे. आध्यात्मिक यात्रा म्हणजे तुमच्या आत्म्याचा परमात्म्यापर्यंतचा हा छोटासा प्रवास असतो, परंतु हा त्रासदायकही असतो आणि तुम्हाला बरेच अनुभवही देऊन जातो आणि त्यामुळेच तुमचा विकास होत असतो. आयुष्य हे याच्यासाठीच दिलेलं असतं की तुम्ही तुमच्या वाईट गोष्टींमधून शिकावं. याच्यामधून तुम्हाला वाईट लोकांचेही अनुभव येतात, चांगले लोकही भेटतात. आपण त्यातून शिकायचं असतं आणि पुढे जायचं असतं. हीच आपली आध्यात्मिक विकासाची सुरुवात असते. आजचा हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला फॉलो करा.